ULAT TAPASANI न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
राळेगाव तालुक्यातील रामतीर्थ येथे अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली असून यात अवैध रेतीची वाहतूक करत असलेला एक ट्रॅक्टर महसूल विभागाच्या पथकाने जप्त केला. ही कारवाई ग्राम महसूल अधिकारी श्री तिरणकर आणि श्री निलेश देवळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. MH 19 BG 6803 असा जप्त करण्यात आलेल्या ट्रॅक्टरचा क्रमांक असून सदर ट्रॅक्टर समीर नूर खा कुरेशी, राहणार शांतीनगर, राळेगाव यांच्या मालकीचा असल्याचे सांगण्यात येते. जप्त केलेला ट्रॅक्टर तहसील कार्यालय राळेगाव येथे दंडात्मक कार्यवाहीसाठी लावण्यात आला आहे. या कार्यवाहीमुळे परिसरात अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून महसूल विभागाच्या या कडक भूमिकेचे स्थानिक नागरिकांनी स्वागत केले आहे. क्राईम रिपोर्टर गुरुदास नगराळे सह गजानन झाडे, ULAT TAPASANI न्यूज, राळेगाव.